तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूज बर लगेच सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बीके नाईन न्यूज मध्ये आज आपण रॅली करता आज सगळ्या उमेदवारांच्या आलेल्या एकदाच काय वातावरण बघायला मिळतं नाशिकमध्ये आलं नाशिकमध्ये नाशिकमध्ये नेहमी शिवसेनेसाठी चांगलं वातावरण जे आहे पाहायला मिळतं याची प्रसिद्धी जी आहे तुम्हाला आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले असेल की अकरा मधून पाच नगरपालिकेवरती जे आहे शिवसेनेचा भगवा जो आहे हा डौलाने फडकलेला आहे पाच नगरपालिकेवरती शिवसेनेची सत्ता जी आहे स्थापन झालेली आहे आणि आता नाशिक महानगरपालिकेवरती देखील शिवसेनेचा भगवा जो आहे हा शंभर टक्के जो आहे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये फडकेल मला वाटतं या नाशिककरांनी नेहमी शिवसेनेला भरभरून प्रेम आशीर्वाद दिलेला आहे याच्या अगोदर देखील तीस ते पस्तीस नगरसेवक जे आहे शिवसेनेचे निवडून जे आहे नाशिक नगरपालिके महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत आणि आता तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे आहेत ते एकत्र येऊन या ठिकाणी इलेक्शन लढते आणि मला वाटतं मोठं यश या नाशिकमध्ये मिळेल नगरपालिकेमध्ये जसं यश मिळालं तसंच त्याच्यापेक्षा जास्त यश जे आहे हे माननीय उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शंभर टक्के मिळेल भाजपमध्ये शंभर प्रस्ताव आहे अमित शहा आकड्याच्या गणितामध्ये जात नाही मला वाटतं नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता जी आहे ही शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे आणि शिवसेनेचाच महापौर आहे तो या नाशिक महानगरपालिकेमध्ये बसेल आपला महत्वाचा मुद्दा कोणता राहणार आहे निवडणुकीमध्ये बघा नेहमी शिवसेना जी आहे डेव्हलपमेंट ओरिएंटेड विकासाच्या राजकारण जे आहे ते करत आलेली आहे शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील सगळ्यात जास्त काम जर कधी झालं असेल तर त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं सगळ्यात जास्त निधी जर कधी मिळाला असेल तर तो त्यांच्या कार्यकाळामध्ये मिळाला तीन वर्षाच्या कालावधीमध्ये अडीच तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन नवीन योजना आणण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं मॅक्झिमम पॉलिसी अमेंडमेंट करण्याचं काम हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकमध्ये निधी आणण्याचं काम जे आहे आज दादा भुसे साहेब आहेत या ठिकाणी या ठिकाणी कांदे साहेब आहेत त्या ठिकाणी गोडसे साहेब आहेत या सगळ्यांच्या माध्यमाने मोठ्या प्रकारे निधी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे डेव्हलपमेंट तर आहेच पण त्याचबरोबर पर आता जो कुंभमेळा येतोय त्या कुंभमेळ्याच्या साठी ज्या काय गोष्टी तयारी आहेत ते मला वाटतं माननीय मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच डिपार्टमेंटच्या माध्यमात नगरविकास खात्याच्या माध्यमाने मॅक्सिमम ज्या डेव्हलपमेंट ओरिएंटेड कामं जे आहेत येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी होतील जास्त होता या निवडणुकांची अपेक्षा काय तेच तुम्हाला म्हणालो नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चांगला स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा राहिलेला आहे या महानगरपालिकेमध्ये त्याच्यापेक्षा चांगला स्ट्राईक रेट जो आहे अजून चांगला कारण की आपण पाहिलं लोकसभा पाहिली विधानसभा पाहिली आता नगरपालिका पाहिली या नगर परिषदेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौसष्ट जागेवरती जे आहे शिवसेनेचा महापौर जो आहे नगरा हा नगराध्यक्ष जो आहे हा त्या ठिकाणी बसलेला आहे कोणी अपेक्षा केली नव्हती की चौसष्ट ठिकाणी जे आहे शिवसेना त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसवेल पण लोकांचा प्रेम लोकांचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांवरती असणारं प्रेम जे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज फक्त शहरीपुरतं शहरापुरतं मर्यादित नाहीये शिवसेना आज शिवसेना जी आहे घराघरामध्ये ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेने ताकद नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेनेचे नगराध्यक्ष जे आहे ते बसलेले आहेत तर मला वाटतं या निवडणुकीमध्ये आतापर्यंत जेवढं यश मिळत त्याच्यापेक्षा मोठं यश आहे हे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला वाटतं आकोटमध्ये भाजपने एमआयएफ सोबत असेल किंवा अंबरनाथ मध्ये काँग्रेस सोबत असेल हा सर्वस्वी प्रश्न जो आहे हा भारतीय जनता पार्टीचा आहे तुम्ही हा प्रश्न जर त्यांच्या नेत्यांना विचारला तर ते चांगल्या प्रकारे त्याचं विस्तृत स्वरूपामध्ये जे आहे हे उत्तर हे देऊ शकतील आम्ही जो आहे नेहमीच काँग्रेसला विरोध विरोध करत आलेलो आहे म्हणूनच साहेबांनी जो उठाव केला हा या सगळ्या वृत्तींच्या विरोधामध्ये उठाव केला होता बाळासाहेबांनी देखील काँग्रेसच्या विरोधामध्ये जे आहे नेहमीच जे आहे बंडपकारलं होतं आणि आज जर असं होत असेल तर मला वाटतं याचं उत्तर जे आहे ते आमच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी जे आहे चांगल्या प्रकारे देऊ शकतात पण एक सांगतो काँग्रेसला का जो आमचा विरोध होता आणि पुढे देखील तीव्र विरोध जो ता ता दे आहे तो राहील मध्ये तुमच्या बरोबर सत्ता स्थापन होणं अपेक्षित होतं तसे गणित पण मिळत होते असताना तुम्हाला बाजूला ठेवलं आणि काँग्रेस सोबत केलं तेच तुम्हाला सांगितलं मी आता तुम्ही त्यांना हा प्रश्न तर विचारला कारण की केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये महायुती आहे आणि नगरपालिकेमध्ये देखील आपण पाहिलं असेल की महायुतीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आल्या आणि महानगरपालिकेमध्ये देखील मॅक्झिमम ठिकाणी महायुतीचं वातावरण आहे काही ठिकाणी जे आहे नाशिक सोडलं बाकी ठिकाणी सोडलं तर त्या ठिकाणी काही ठिकाणी नाही आहे महायुती तर मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये जो काही परमिटेशन कॉम्बिनेशन कोणाबरोबर सत्ता स्थापन करतायत ज्या विरोधामध्ये ज्या विचारांच्या विरोधामध्ये आपण लढलो अशा लोकांबरोबर सत्ता स्थापन कोण करत असेल तर मला वाटतं हा सर्वस्वी प्रश्न जो आहे तो त्यांचा आहे आपण त्यांना जाऊन जो प्रश्न विचारला पाहिजे याचा एक चुकीचा मेसेज जातो कारण राज्यात आपण एकत्र आहात त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये एक वेगळा असं नाही वाटत तेच आता त्याचा अधिकार मला तर नाहीये मी तर केली नाही युती कोणाबरोबर आघाडी मला वाटतं ज्यांनी आघाडी केली त्यांना जे जर आपण हा प्रश्न विचारला तर त्याच्याबद्दल चांगलं उत्तर जे आहे ते देऊ शकतात नाशिकच नाही ठाण्यात दोनशेहून अधिक बंडखोर आपल्या पक्षाच्या विरोध आहे नाशिक काही ठिकाणी बंडखोरी आहे मला वाटत नाही की बंडोखोरांचा कुठे जो आहे हा प्रॉब्लेम जो आहे कुठेच आलेला आहे नगरपालिकेमध्ये पण पाहिलं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सगळे बंडखोर उभे होते पण त्या ठिकाणी शिवसेना शिवसेनेने सगळ्यात जास्त नगराध्यक्ष जे त्या ठिकाणी निवडून आणले स्ट्राइक रेट नगरपालिकेमध्ये देखील एकशे जागा बरोबर ना एकशे जागा आपण लढलो आणि एकशे पस्तीस जागेमधून चौसष्ट जागेवरती चौसष्ट सत्तर जागेवरती नगर अध्यक्ष शिवसेनेचा पहिली वेळ जो आहे तो त्या ठिकाणी बसलेला आहे तर त्याच्यामध्ये जे शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला राहील रा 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 रा, नाही प्रेम आहे लोकांचा आशीर्वाद आहे ते असंच अबाधित राहील मला वाटत नाही कुठलं आव्हान जे बंडखोरात मुख्यमंत्र्यांनी अंबरनाथ आणि अकोट संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांच्या स्थानिक नेतृत्वावर अशा पद्धतीने जे युती आघाडी झालेल्या आहेत अकोट आणि अंबरनाथ त्यांचं स्वागत आहे नाशिकमध्ये सुद्धा आता बघा सगळीकडे कुठे युती होते कुठे युती होत नाही आता त्याच्यामध्ये जाण्यामध्ये काही अर्थ नाही जिथे जिथे युतीमध्ये निवडणूक आहे तिथे युतीमध्ये आपण लढतो जिथे युती नाहीये तिथे जे आहे स्वबळावरती वेगवेगळ्या पक्ष जे आहेत ते आपल्या आपल्या निवडणुका लढतायत आणि मॅक्झिमम जागा ज्या आहेत मला वाटतं सगळीकडेच या महायुतीच्या निवडून येतील नाशिकमध्ये देखील त्याच पद्धतीनं आहे त्याचं रिफ्लेक्शन किती पडेल असं तुम्हाला वाटतं कारण महायुतीमध्ये मोठा संघर्ष बघायला मिळतो महाविकास आघाडी म्हणून काही ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा अशी नगरपालिकेची निवडणूक झाली असेल की तिथे वरिष्ठ नेतृत्वाने एकमेकांवरती जे आहे एक कोणावरती टीका टिप्पणी केली नाही ही आचारसंहिता जी आहे ती पाळण्याचं काम केलं आणि अशा परिस्थितीमध्ये युतीच्या जागा महायुतीच्या जागा जरी वेगवेगळे लढल तरी महायुतीच्या सगळं जर आपण एकत्र केलं तर महायुतीचाच वर्चस्व जे आहे महाराष्ट्रामध्ये राहिले तर शिवसेनेची सत्ता आली तर आपण बरोबर सगळे लोकच आहेत शिवसेनेची भावना देखील लोकांच्या बरोबर आहे नाशिककरांच्या बरोबर आहे आणि तपोवांच्या बाजूनी आहे पर्यावरण प्रेमी जे आहे त्यांच्या बरोबर आहे आणि मला वाटतं इतक्या वर्ष जुने असणारे झाड जे आहेत मला वाटतं कुठल्या जर आपल्याला व्यवस्था करायची असेल तर त्याला पर्यायी देखील आपल्याला उपलब्ध आहेत त्याचा अवलंब जो आहे तो आपण केला पाहिजे शिव शिवसेना जी आहे ही नाशिककरांबरोबर आहे तपोवन बरोबर